तो माझा गरीब शेतकरी बायका पोरांना सोडून आपल्याला अटक होऊ नये म्हणून आज दुसऱ्याच्या दरवाजामध्ये, दुसऱ्याच्या घरामध्ये जाऊन बसलाय. घाबरून तिथे जाऊन लोकांच्या दरवाजामध्ये तो दोन घास खातोय. स्वतःच्या मनाला विचारा, आग्रह असेल तर वन खात्याने की हे तुम्ही काय चालवले. तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना मला फक्त एकच विनंती करायची आहे, तुम्ही तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहात, पालक आहात, तर हे गुन्हे दाखल करायची हिंमत हे सातपुत्यांमध्ये आली कशी काय? तुम्हाला विचारल्याशिवाय याची एवढी मोठी मिजाज तालुक्याच्या लोकप्रतिनिधीला जनतेने निवडून दिल्या तर त्यांना न विचारता तुम्ही गुन्हे दाखल करताय. मोगलाई माजली काय या तालुक्यात? अशा पद्धतीच्या मोगलाईला उत्तर आम्ही द्यायला त्या ठिकाणी खणखर आहोत. आणि छत्रपतीचा मावळा म्हणून मी आपल्या सर्वांच्या सांगतेला सांगतो, शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आणणाऱ्या माणसाला आम्ही माफ करणार नाही. तुम्हाला आज हे निक्षून या ठिकाणी सांगतो, शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी येता कामा नये. थट्टा चालवली तुम्ही शेतकऱ्यांची, त्याचे बगल बच्चे काहीतरी आता व्हिडिओ देतात की आता हे अजितदादाला भेटणार आहे उद्या शासन, उद्या परवा तेरवा, तोपर्यंत काय करायचं? गुन्हे दाखल करायचे. अरे जे लोक हे लिहितात, आज मोबाईलवर थट्टा चालवली आहे, त्यांना म्हणावं कधी गेले का डोळे पुसायला तुम्ही? ह्या बाईचे डोळे पुसायला गेले का? गेले का तुम्ही पिंपरी पेंढारला डोळे पुसायला कुणाच्या काळवाडीमध्ये कधी गेले? ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले ते आज कुठं जेवतात ते बघायला गेले का? अरे बाबांनो, तू वकील झालाय, भाड खाऊ नको. या समाजामध्ये इज्जत समाजाची वाढल अशा पद्धतीने वाढ. जुन्नरची जनता तुला भर चौकामध्ये नागवा केल्याशिवाय राहणार नाही. माझा जाहीर इशारा तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून देतो. ती वेळ लांब नाही. तुम्ही थट्टा करता करता काय? परिस्थितीचं गांभीर्य काय? विषय बिबट आहे. तुम्हाला राजकारण सुचतंय, तुम्हाला पक्ष सुचतोय, तुम्हाला आमदार काय सुचताय? काय परिस्थिती आहे तालुक्यामध्ये? या तालुक्याच्या सगळ्या गोष्टीचं राजकारण पुढे करू नये, माझे हात जोडून कळकळीची विनंती आपल्या सर्वांच्या माध्यमातून आहे. आम्ही सगळे एकजूट दिसले पाहिजे. महाराष्ट्राच्या पटलावर जुन्नर तालुका एकजुटीने जायलाच पाहिजे. हा तालुका आपला आहे, हा तालुका आपल्या शिवरायांचा आहे, हा तालुका आमच्या कष्टकऱ्यांचा आहे, हा तालुका आमच्या शेतकऱ्यांचा आहे. आणि या तालुक्यामध्ये हे जे सूर्याजी पिसाळ आहे, सूर्याजी पिसाळ, खंडूजी खोपडे यांनी सावध राहा. तुमचे हातपाय गळ्यात घालायला आता आता जनता आता सावध झालेले, सोडणार नाही आम्ही कुणाच्या बापाला. तुम्हाला थट्टा सुचते म्हणजे हातामध्ये मोबाईल भेटल्यामुळे तुम्ही कसे वागणार? तुम्ही काही लिहिणार, आमच्या आया मायावर काही लिहिणार तुम्ही? या जनता आमची याची सर्वसामान्य जनता आहे, त्याची थट्टा करणार तुम्ही? मी आज इशारा करतो त्या सगळ्यांना, जनतेच्या बाजूने उभे राहा.
निवडणूक आता नाही, निवडणुकीचा विषय डोळ्यासमोर आणू नका. फक्त आणि फक्त विमनच्या बाबतीमध्ये आमचा सर्वसामान्य माणूस घाबरता कामा नये आणि आमच्या शेतकऱ्याचे सगळे गुन्हे बाजूला करून आमचा धनगर समाजाला सुद्धा आवाजाची बंदूक ही मिळाली पाहिजे.